मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्तस्त्राव, अजूनही सरकार आपल्याच राजकारणात व्यस्त. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शासनाने फसवणूक केल्याचे लक्षात येताच त्यांनी पुन्हा उपोषण सुरू केले असून हे उपोषण त्यांच्यासाठी धोक्याचे आहे असा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. त्यानंतर आता त्यांची प्रकृती अधिकच खालावली असून त्यांच्या नाकातून रक्तस्राव होऊ लागल्याने चिंता वाढली आहे. 10 फेब्रुवारीपासून त्यांनी आमरण उपोषण आणि जलत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. अन्न, पाणी, औषध न घेतल्याने त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होत आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याची माहिती आता समोर आली आहे. मात्र उपचार घेण्यास जरांगे पाटील यांनी नकार दिला आहे. सगळे सोयरेच्या कायद्याच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाला कायद्यात बदला या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडत चाललेली आहे. जरांगे यांची तब्येत खालावली असून उपचाराला ते नकार देत आहेत. जरांगे पाटील यांची आरोग्य तपासणी करण्यासाठी काल जिल्हा आरोग्य पथक अंतरवाली सराटीत दाखल झालं. मात्र नाडी आणि बीपी तपासणी करण्याकरता देखील जरांगे पाटील यांनी विरोध केला. आमचे डॉक्टर दर तासातासांनी त्यांची विचारपूस करीत आहेत. त्यांनी पाणी तरी प्यायला पाहिजे, पण ते अद्याप नकारच देत आहेत, असे वरिष्ठ डॉक्टरांनी सांगितले. त्यांची तब्येत चिंताजनक होताच त्याचे पडसाद राज्यभर उमटायला सुरुवात झाली आहे. काल रात्री जालना जळगाव रोडवर टायर जाळण्यात आले. आज हिंगोलीमध्ये बंद पुकारण्यात आला. लातूर, उस्मानाबाद अशा अनेक ठिकाणी आज बंद पुकारण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ मोठी रॅली काढण्यात येणार आहे. तर मालेगावमध्येही बंदला चांगला प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी पडसाद उमटत आहेत. मनोज जरांगे पाटील मात्र त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत. सगळे सोयरीच्या अध्यादेशावर अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणीही पिणार नाही, असे खोल गेलेल्या आवाजात पण ठामपणे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मागे हटणार नाही. मराठ्यांची लाट कशी उसळली आहे बघा. सरकारचे काय डोळे गेलेत का? अक्कल नाही का यांना? अशा शब्दात जरांगे पाटील यांनी सरकारला सुनावले आहे.